हाय सर्वांना, तर आता आम्ही चाललो आहे पोलिओ द्यायला. चला तर मग. थांब थांब, चालूच आहे. चला चला चला, बघा आम्ही कोण कोण चाललो.
हाय हाय.
चला चला, पोलिओ द्यायला.
काय नाव आहे बाळाचं?
हे जवळ देवांश.
काय?
देवांश.
24 11 आहे ना?
हा, 24.
बरोबर आहे का?
14/12 आहे.
हे किती वर्षाची?
24 ना?
दोन आहेत तुमची फॅनारी.
हा.
दोन आहेत का?
हं.
राजलक्ष्मी.
ती किती वर्षाची?
3 व्हायच्यात अजून. ठीक आहे, नाही.
एकच नाव आहे बरोबर. तिचं काय नाही, राजलक्ष्मी.
राजलक्ष्मी.
तिची किती तारीख आहे?
18/11. करा.
काढ.
थांब थांब.
हिला दे झाली, राजलक्ष्मीला दे का? ती थांब शांत.
ये इकडं. असं. आकर. दोन फोटोग्राफर आहेत गाड्या.
हाय सर्वांना. बघा, आम्ही आता पोलिओ वगैरे देऊन आलो. थोडंसं काम होतं ते पण केलं. आणि आता पोरी बघा काय करते तिकडं. त्यांचं चालू आहे खेळ, आहे का नाही? आय ताय बघा रुसली या. बघा, आणि देवांशला खाली उतरायचंय, पण मातीच खात होती. खाली ठेवलंय ना त्याला, माती मातीच खाय बघतो, त्यामुळे त्याला खाली सोडत नाही. देवांश थांबा, बघा तुम्ही कसं काय लगेच आक लगेच. बघा आमची राजलक्ष्मी कशी आहे करते, आहे का नाही? अभ्यास केला का तू?
हा.
आज कोणता वार आहे? कोणता वार आहे? हा, तुझा वार आहे रे, रविवार. आज तुम्हाला सुट्टी आहे ना? रविवारची सुट्टी असते ना तुम्हाला? होय ना? बघा आता ती ना पोरी का नाही खेळते ते आता इथं सध्या खेळते ते, पण आम्हाला किल्ला बनवायचा आहे, तर पोरींना मी बनवून देणार आहे किल्ला, आहे का नाही पोरींना? किल्ला बनवायचा आहे ना?
हा.
कधी?
थोडा आहे, थोडे मला.
बर, बनवू आपण ना थोड्या वेळाने. अगोदर मी थोडासा ना ब्लाऊज शिवते, नंतर मग आपण बनवू थोड्या वेळाने. तोपर्यंत तुम्ही खेळा, मग बनवू. बघा ह्यांनी तर बघा घरातली भांडी आणल्यात खेळायला. चला तर अगोदर ब्लाऊज शिवायचं मागं ठेवते आणि किल्ला बनवून देते ह्यांना.
इथे नका आणू.
बरं बरं. <laughs> बघा आमची ताई कशी बसली. चला तिला किल्ला बनवून द्यायचा आहे. चला आपण बनवू आपण किल्ला आधी, चला मग नंतर ब्लाऊज शिवते मी.